घाईघाईच्या सकाळीत काय करावं असा प्रश्न पडतो ना? आज मी तुम्हाला दाखवते असा upma premix जो दहा मिनिटांमध्ये झटपट नाश्ता तयार करेल. एकदा बनवलं की आठवडाभर झंझट संपेल. दररोज स्वयंपाकघरात वेळ काढणं सगळ्यांनाच जमतं असं नाही. मुलांची शाळा असो, ऑफिसची धावपळ असो, नाश्ता पटकन करायला काहीतरी हवं असतं ना? आणि म्हणूनच आज मी बनवणार आहे टेस्टी आणि healthy upma premix. हे प्रीमिक्स भुरभुरतं, चविष्ट आणि एकदम इन्स्टंट आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपण रवा हा भाजून घेणार आहोत. इथे साडेतीनशे ग्राम रवा आहे. रवा मंद आचेवर छान हलका सोनेरी होईपर्यंत भाजून घ्या. हे पाऊल खूप महत्त्वाचं आहे, म्हणजे upma चिटकत नाही आणि जास्त दिवस टिकतो. मस्त असा रवा भाजून घेतला आणि एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे थंड होण्यासाठी. आता आपण तडका तयार करूया. कढईत तेल गरम करून त्यामध्ये मोहरी घातली. यामध्ये उडीद डाळ आणि चणा डाळ सुद्धा तुम्ही घालू शकता. मला आवडत नाही म्हणून मी घातलेली नाहीये. त्याचबरोबर इथे मी शेंगदाणे घालते. शेंगदाण्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. दहा बारा कढीपत्त्याचे पान आहे ती अशी तोडून घालतीये मी. याचबरोबर चार हिरव्या मिरच्या आहेत त्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. यामध्ये मी दोन सपक मिरची आणि दोन तिखट मिरची घेतलेली आहे, म्हणजे बॅलन्स होईल आपल्या उपम्याची चव. आणि कोथिंबीर आहे बारीक चिरलेली. कोथिंबीर कढीपत्ता तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. जेवढं छान तुम्ही तेलामध्ये भाजून घ्याल ते तेवढाच जास्त दिवस हे प्रीमिक्स टिकते. याचबरोबर मी अद्रक खिसून घालत आहे, यामुळे चव खूप छान येते उपम्याला. आता आपण यामध्ये लिंबाचा रस घालणार आहोत. माझ्याकडे लिंबूसत्व नाहीये त्यामुळे लिंबाचा रस घालतीये. तुमच्याकडे लिंबूसत्व असेल तर पाव चमचाभर घाला. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचं आहे. एक चमचा पिठी साखर घालायची. इथे मी पांढरा upma बनवतेय त्यामुळे हळद घालत नाहीये. तुम्हाला आवडत असेल तर इथे हळद सुद्धा घालू शकता तुम्ही तुमच्या आवडीनुसार. आता यामध्ये भाजलेला रवा घालायचा आणि छान असं मिक्स करून घेणार आहोत. अगदी दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचं आहे, कारण रवा अगोदर आपण भाजून घेतलेला आहे. छान परतून घेतल्यानंतर गॅस बंद केला आणि एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आणि काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवणार आहोत. काचेची भरणी स्वच्छ धुवून पुसून कोरडी करून घ्यायची. त्यानंतरच यामध्ये प्रीमिक्स भरायचे. प्रीमिक्स हे थंड झाल्यानंतरच भरा. गरमा गरम भरला तुम्ही तर ते प्रीमिक्स खराब होऊ शकतं. याच पद्धतीने मी सर्व प्रीमिक्स या भांड्यात भरून घेतलेलं आहे. एक ते दोन महिन्या बाहेर पण राहते हे आणि फ्रीजमध्ये ठेवलं तर सहा महिन्यापर्यंत टिकते. नक्की करून बघा. तुमचे जर मुलं हॉस्टेलला असतील तर त्यांना तुम्ही असं प्रीमिक्स करून देऊ शकता. यापासून upma बनवणं खूप सोपं आहे. एका बाउलमध्ये आपल्याला जेवढं लागेल तेवढं प्रीमिक्स घ्यायचं आहे. मी ते चमचाभर घेतलेलं आहे. यामध्ये गरम पाणी घालायचं आहे आणि छान एक वेळेस असं मिक्स करून घ्यायचं.
मिक्स झाल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आणि पाच ते सहा मिनिटांमध्ये आपला मऊ लुसलुशीत असा upma तयार होतो. हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी कडकडीत गरम पाहिजेत तरच upma चांगला लवकर बनतो. यावरती एक झाकण ठेवून मी पाच ते सहा मिनिट ठेवलं होतं. सहा ते सात मिनिटांनंतर आपला हा upma तयार आहे. एकदम मऊ झालेला आहे, तुम्ही बघू शकता आणि रंग पण किती सुरेख आलेला आहे. गरमागरम upma लोणचं, दही किंवा चटणीबरोबर तुम्ही सर्व करू शकता. यावरती मी थोडंसं साजूक तूप घालतीये आणि लिंबाच्या फोड व आंब्याच्या लोणच्याबरोबर सर्व करतीये. नक्की करून बघा या पद्धतीने. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा सबस्क्राईब.